कामकाज असंच चालतं नियमाप्रमाणे. तुम्ही सांगाल तसं कामकाज चालणार नाही. बोला बोला.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, या सदनातले सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात आहेत, शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज, हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार अध्यक्ष महाराज.
चिठ्ठी पाठवा, चिठ्ठी.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य येत आहे अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज.
नाही नाही
याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही नानाभाऊ नानाभाऊ तुमच्याकडनं तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून
शेतकऱ्याचा अपमान केला त्यांनी, शेतकऱ्याचा अपमान केला.
काय करताय तुम्ही? काय करताय? हे काय योग्य नाही,
अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार. माफी मागितली पाहिजे त्यांनी, मागितली पाहिजे.
हे काय योग्य नाही, हे योग्य नाही,
नाही आता बिलकुल नाही. तुम्ही आम्हाला संरक्षण दिलं पाहिजे, तुम्ही आम्हाला संरक्षण.
हे योग्य नाही. नानाभाऊ, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
शेतकऱ्याचा अपमान अजिबात नाही होणार, अजिबात नाही. शेतकऱ्याचा अपमान केला अध्यक्ष महाराज, शेतकऱ्याचा अपमान नाही अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज बिलकुल नाही, नाही नाही, अपमान अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज.
दिनांक तीस जून दोन हजार हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.